नमस्कार, आज आपण आपल्या घरातील जुन्या बांगड्यांपासून खूप छान असा बांगड्यांचा सेट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे जुन्या बांगड्या घेतलेल्या आहेत, ज्या की आपल्याकडे घरामध्ये अवेलेबल असतात. त्याच बांगड्यांचा आपण येथे वापर करायचा आहे. ही आपण खड्यांची लेस घेतलेली आहे, चेन घेतलेली आहे आणि ही बॉल चेन घेतलेली आहे. हे थोडेसे खडे घेतलेले आहेत. याचाच वापर आपण डिझाईनसाठी करणार आहोत. खूप छान असा गोट आपण आज तयार करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण यासाठी सिल्क थ्रेडचा वापर करणार आहे. तुम्ही येथे लोकरचा दोरासुद्धा वापरू शकता. मी येथे गोंड्यांचा दोरा वापरलेला आहे आणि हा फेविकॉल आहे, याचाच आपण येथे वापर करायचा आहे. या सर्व साहित्य चिटकवण्यासाठी आपल्याला फेविकॉल लागणार आहे. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे आपण फेविकॉल वापरताना नेहमी जास्तच वापरायचा. आपण आता एक वही घ्यायची आहे. त्याआधी आपण या ज्या चार बांगड्या आहेत त्या एकमेकींना चिटकवायच्या आहेत. तुम्हाला जर बांगडीची साईज मोठी करायची असेल तर तुम्ही येथे 5 ते 6 बांगड्या चिटकवू शकता. मी बांगडीची साईज मीडियम ठेवणार आहे, गोटची साईज, त्यामुळे मी येथे 3 ते 4 बांगड्या एकमेकींना चिटकवून घेणार आहे व त्यानंतर या बांगड्या आपण सुकवाय ठेवायच्या आहेत. सुकल्यानंतर त्यावरती आपण खूप छान अशी डिझाईन करायची आहे. हे पहा, फेविकॉल आपण जास्तच वापरायचा, तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही. आणि हा फेविकॉल आपण येथे चारही बांगड्यांना चिटकवायचा आहे, म्हणजे त्या व्यवस्थित अशा चिटकून राहतात. आता आपण एका वहीला या सिल्क थ्रेडचे 30 वेढे घ्यायचे आहेत, म्हणजेच जो गोंड्यांचा दोरा आहे त्याचे आपण 30 वेढे घेणार आहोत. हे पहा, वही किंवा पुट्ट्या तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. मी एका वहीला इथे 30 वेढे घेत आहे सिल्क थ्रेडचे. दोऱ्याचा कलर तुम्ही तुमच्या ड्रेसला, साडीला मॅचिंग असेल तो वापरू शकता. मी माझ्या साडीच्या मॅचिंगनुसारच हा कलर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या ड्रेसवर साडीला मॅचिंग कलर होईल तो कलर येथे घ्या. येथे आपले 30 वेढे घेऊन झालेले आहेत. आपण हे 30 वेढे कट करून घ्यायचे आहेत व त्यानंतर आपण याला फेविकॉलने चिटकवून घ्यायचे आहे. आपण हे धागे ज्यावेळेस चिटकवतो ते धागे व्यवस्थित चिटकले जातात व आपण बांगडीला ज्यावेळेस धागा गुंडाळतो त्यावेळेस ते धागे पांगत नाहीत व आपल्या बांगडीचा गुंता होत नाही, धाग्यांचा गुंता होत नाही. बांगडीची फिनिशिंग ही खूप छान अशी दिसते. यासाठी आपण ह्या धाग्यांची टोके कट केल्यानंतरनं एकमेकांना चिटकवून घ्यायचे आहेत फेविकॉलच्या मदतीने. हे पहा, या 4 बांगड्या आपण एकमेकांना चिटकवलेल्या आहेत. आता आपण हा जो धागा आहे हा संपूर्ण बांगडीला एकसारखा व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे बांगडीची फिनिशिंग ही खूप छान अशी दिसते. तुम्ही पाहू शकता, धागा एकसारखा असा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे तो लूज पडत नाही आणि बांगडी दिसायलाही खूप छान दिसते. हे पहा, हे असे आपण येथे धागा व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा आहे. असंच आपण संपूर्ण बांगडीला हा धागा गुंडाळून घ्यायचा आहे.
मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. 30 ते 40 प्रकारच्या बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर मोत्याच्यासुद्धा खूप वेगवेगळ्या डिझाईनच्या बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण संपूर्ण बांगडीला धागा गुंडाळून घेतलेला आहे. आता आपण याला फेविकॉल चिटकवणार आहोत. फेविकॉल चिटकवल्यानंतर आपण जो गोल स्टोन आहे तो इथे चिटकवून घेणार आहोत. त्याच्यानंतरनं जी गोल्डन कलरची बॉल चेन आहे ती येथे चिटकवून घेणार आहोत व त्यानंतरनं जी खड्यांची चेन आहे ती येथे चिटकवून घ्यायची आहे. हे पहा, हे अशी आपण याला असा आकार द्यायचा आहे व ही डिझाईन तयार करायची आहे. तुम्ही 5 ते 6 असे आकार देऊन घ्यायचे आहेत. अशा डिझाईन 5 ते 6 वेळा बांगडीवरती करायची आहे, जशी बांगडीची आपल्या साईज असेल तशी. आता आपण दुसऱ्या साईडला खडा चिटकवायचा व तशीच सेम डिझाईन करायची आहे. एक डिझाईन एका साईडला, एक डिझाईन एका साईडला अशी आली पाहिजे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा मैत्रिणींनो, आपण हे अशी याला डिझाईन तयार केलेली आहे. फेविकॉल आत्ता जरी दिसत असला तरी तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही. बांगडीची फिनिशिंग आपल्याला खूप छानच दिसते. फेविकॉल जास्त वापरल्यामुळे आपण जे हे चिटकवलेले सर्व वस्तू आहेत त्या लवकर पडत नाहीत व आपली बांगडी व्यवस्थित अशी आपल्याला टिकते, लवकर खराब होत नाही. हे पहा, हे असा आपण हा बांगडीचा सेट तयार केलेला आहे. मी याआधीसुद्धा एक सेट तयार केलेला आहे, तीसुद्धा बांगडी मी तुम्हाला यामध्ये नंतरनं दाखवते, तीही तुम्ही पहा. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. ती बांगडी कशी तयार केली ते मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. मैत्रिणींनो, आजचा हा बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, ही याआधी बनवलेली बांगडी आहे व याच्या साईडला ह्या दोन ज्या बांगड्या आहेत पातळ त्या साईडला ठेवायच्या आहेत व हा बांगडीचा सेट मी इथे तयार केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.